नावाने ही ट्रॅप बनवते वेगवेगळ्या प्रकारचे. ट्रॅप कशासाठी? आपण बघतो की शेतामध्ये बऱ्याच प्रकारचे किडे असतात, पण त्या किडींना मारण्यासाठी काय तर एकच उपाय असतो की विषारी औषध मारा आणि मग किडे मारतात. मग त्याच्यावरती एक सोल्युशन म्हणून आम्ही बनवलेले आहेत काय अशा प्रकारचे ट्रॅप, जे ट्रॅप किडींना आकर्षित करतात. जसे की रंगाने आकर्षित करतात. हा ट्रॅप आहे, हा ट्रॅप पिवळ्या रंगामुळे आकर्षित करतो. किडे येतात, त्याच्यावर बसतात आणि त्याला चिटकतात, म्हणून त्याचं नाव चिपकू आहे. हा झाला स्टिकी ट्रॅप. तसा हा आहे फळमाशीचा ट्रॅप. फळमाशी याच्या आतमध्ये येते, ती वासाने येते. ज्या- जो वास आपण त्यात टाकलाय फेरोमोन, त्याच्या वासाने आत येते आणि आतमध्ये माशी पकडली जाते. ह्याच्यात पाहू शकता आतमध्ये माशी आहे. किंवा नारळाचा भुंगा सुद्धा आहे. याच्यामध्ये जो दिसतोय रायनोसोरस बिटल म्हणतात, तो ह्याच्यात आपण पकडलाय. त्याच्यानंतर हा दिसतोय हा सोलर ट्रॅप आहे. लाईटने पण आपण किड्यांना आकर्षित करतो आणि किडे याच्या भोवती फिरायला लागले की पाण्यामध्ये पडतात आणि मरतात. त्याच्यासाठी हा सोलर ट्रॅप आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप जे आहे ते शेतामध्ये वापरण्याचा फायदा हा असतो, कीटकनाशकाचा खर्च तर कमी होतोच, पण पिकांवरती येणारे रोग कमी होतात. रोग कमी झाल्यामुळे तुमच्या उत्पन्नात सुद्धा वाढ होते. तर अशा प्रकारचे ट्रॅप तुम्ही वापरू शकता. आपले ट्रॅप ऑनलाईन सुद्धा मिळतात. ऑनलाईनला मागवण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवर कॉल करू शकता. आमचा नंबर आहे नव्याण्णव बावीस तीन वेळा शून्य दोनशे तेवीस.